म्हणजे चव जी असते ती डेव्हलप होत जाते.
व्हिडिओ कशाला बनवते? अपलोड का मी स्ट्राईक टाकते बघ.
उपाय तर तुम्हाला माहितीच आहेत किंवा जायफळ, वेखंड आहेत ते, त्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत की.
नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आमची 2 दिवसांची कोकण ट्रिप खूप छान गेली आणि त्याबद्दल मी पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत नक्की बोलणार आहे. आता आजचा दिवस, आजच्या दिवशी मी बनवत आहे इथे शर्विलसाठी शेवयाचा उपमा. तर या शेवया ज्या आहेत त्या मी रव्यापासून बनवून घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी ज्या शेवया आहेत त्या मी तुपामध्ये छान खमंग अशा भाजून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप किंवा तेल जरी वापरलं तरीही चालेल. ते थोडंसं गरम झाल्यानंतर मोहरी, जिरा, थोडासा कढीपत्ता, एखादी मिरची आणि हळद या सर्व गोष्टींची फोडणी द्यायची. थोडंसं कांदा चिरून तो भाजून घ्यायचा, सोबतच एखादं टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचं आणि पाणी घालून आणि मीठ घालून छानशी अशी त्याला उकळी आणू द्यायची. आणि उकळी आल्यानंतर थोड्या वेळाने आपण ज्या तुपामध्ये ज्या खरपूस भाजलेल्या आपल्या शेवया आहेत त्या घालायच्या आणि त्या छान अशा शिजवून घ्यायच्या. मऊसूत शिजतात आणि खूप छान होतो हा शेवयांचा उपमा. लहान मुलं अतिशय आवडीने खातात आणि मोठ्यांनाही हा उपमा अतिशय आवडतो असाच होतो. तर मी हे अधूनमधून बनवत असते, पण आता हा जो उपमा आहे तो मी स्पेशली शर्विलसाठी बनवते, त्याच्यामुळे मी मिरची खूप कमी घालते, म्हणजे एकच घातलेली आहे. तर मोठ्यांना करायचं असेल तर तुम्ही थोडंसं तिखट घालू शकता. तर तुम्ही हा नक्की शेवयांचा उपमा घरी ट्राय करा, बनवून बघा, खूप छान होतो हा उपमा. माझा आता उपमाही तयार झालेला आहे आणि शर्विलचा इथे डान्स चालू आहे.
पैसे नव्हे, डान्स चाललाय, डान्स. इथे मी बनवलेला आहे शेवयांचा उपमा आणि हे गरम पाणी, कारण शर्विलची पण तब्येत ठीक नाहीये. भूक लागले, खूप भूक लागले, त्याच्यामुळे असा येऊन बसलाय, नाहीतर शक्यतो बसत नाही, मलाच पळावं लागतं त्याच्या मागे. पण थोडा ह्या ज्या शेवया आहेत ना त्या आहेत रव्याच्या शेवया, तर अतिशय अतिशय छान होतो हा उपमा, चवीला खूप छान लागतो हा उपमा शेवयांचा आणि हेल्दी पण आहे, रव्यापासून फक्त बनवलेला आहे.
तर मी स्पेशली सांगून बनवलं आहे, कारण बाळ खाणार आहे म्हणून. तुम्ही सुद्धा तुमचं लहान बाळ असेल ना तर त्याला अशा शेवयांचा उपमा बनवून दिला ना खूप छान लागतो. आणि मी इथे तुपाचा वापरच केला आहे शक्यतो, कारण तुपाने एक तुपाचा फ्लेवर येतो चांगला. फक्त कांदा आणि टोमॅटो पण टाकायचे, कारण टोमॅटो टाकला की त्यानिमित्ताने भाज्या पोटामध्ये जातात बाळाच्या. आणि चवीने बघा तुम्ही किती चवीने खातोय, त्याला खूप आवडतो. आणि असं वेगवेगळं काहीतरी सतत मी देत राहते, <clears throat> म्हणजे मुलांच्या चवीसुद्धा म्हणजे चव जी असते ती डेव्हलप होत जाते. तर इथे मी शर्वीलसाठी वेगळं ताट घेतलं आणि माझ्यासाठी वेगळं, कारण मी कधीच माझ्या ताटामध्ये शर्वीलला नाही चारत. खूप अगदी रेअरली जिथे काही पर्याय नसतो अशाच वेळेला फक्त चारते. जर मी जेवतच असेल आणि ह्याला जर भूक लागली तो अचानक आला समोर तर, पण अदरवाईज त्याचं जेवण नेहमी त्याचं जे जेवण असतं, नाश्ता काही असेल तर ते वेगळ्या प्लेटमध्ये असतं. मी ते दोन प्लेट घेतलेत, एक माझी आणि एक त्याची. <clears throat> कारण लहान बाळांचं कसं होतं, आपल्याला अंदाज येत नाही की ते किती खातात, त्यांचं पोट भरलंय नाही भरलंय कळत नाही. आणि आपण कदाचित असं होऊ शकतं की आपण मोठे आहोत तर आपले घासही मोठे असतात, तर आपण पटकन खाऊ शकतो जास्त, आणि मग त्यांना ते जास्त खाल्लं जात नाही, मग पोट त्यांचं उपाशी म्हणजे थोडंसं हे राहू शकतं. त्यामुळेच त्याचं पूर्णपणे जेवण मी वेगळं वेगळं चारते. अगदी भात भाजी चपाती असेल तरी ती वेगळ्या ताटामध्येच देते. ये इकडे ये ना, तो रुमाल घेऊन ये नाक पुसायला, तो रुमाल घेऊन ये. तर आता आतमध्ये मी आत्ता जाऊन चहा ठेवून आली आहे. आणि एक महत्त्वाचं सांगायचं आहे, आता स्वप्नील बनवत आहेत ते garlic bread बनवतात. मी हळू जाऊन त्यांचा व्हिडिओ काढते. एक्स्ट्रा गार्लिक नाही लावायचं.
मस्ती कशाला, व्हिडिओ कशाला बनवते? अपलोड का मी स्ट्राईक टाकते बघ.
किती छान ढगाळ वातावरण झालंय, ऊन नाहीये बिलकुल. आणि हा ब्रेड, हा चीज ब्रेड आणि इथे जे आहे तो garlic bread. तर आत्ता रात्रीचे 11 वाजून गेलेत आणि आम्ही जेव्हा आता 2 दिवस कोकणामध्ये गेलेलो होतो फिरायला, तर त्यानंतर म्हणजे तेव्हाच शर्विल आणि मी आम्ही थोडंसं पावसात पण भिजलो, पाऊस खूप होता आणि पाण्यामध्ये पण खेळलो. तर त्याला खूप सर्दी झाली, तिथेच सर्दी झाली आणि नाक व्हायला सुरुवात झालेली. आणि मला इकडे आल्यानंतर सर्दी झाली, कारण क्लायमेट चेंज झालं की मला थोडंसं त्रास होतो सर्दीचा. तर मी पण औषधं घेतली आणि शर्विललाही दिलेलं औषध. मी माझा जो घरगुती उपाय आहे, जे मी नेहमी करत आलेले आहे त्याच्या बाबतीत जन्म झाल्यापासून जसा मला समजला आहे तो म्हणजे आजीबाईच्या बटव्यामधलाच उपाय आहे, तो म्हणजे जायफळ आणि वेखंड. तर ते मी उगाळून त्याचा लेप लावते, तर त्याने बऱ्यापैकी त्याची सर्दी कमी येते. आणि लेपही लावते आणि प्लस वाफाराही देते. कारण उपाय तर तुम्हाला माहितीच आहेत किंवा जायफळ वेखंड आहेत ते त्याचे औषधी गुणधर्म खूप आहेत की त्याने काही दुष्परिणाम बिलकुल होणार नाही आहेत. सो मी त्या गोष्टी जास्तीत जास्त वापरते. तर मी आता 2 दिवस झालं त्याला देते हे, म्हणजे लेप लावते, त्याला खाण्यातून नाही देत, त्याला लेप लावते. तर तो लेप मी कसा बनवते ते मी थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करते आता. शक्यतो हे मी लेपचं जे काम आहे ते हा झोपल्यानंतर म्हणजे 12-12:30 नंतर अगदी हा पूर्ण गाढ झोपी गेल्यानंतरच मी बनवते ताजा ताजा, आणि मगच त्याला ते बनवल्यानंतर लगेचच त्याच्या कपाळावरती इथे एक पसरते, छातीला एक लावते पूर्ण पातळ असा लेप करून. तर असं मी लेप लावते आणि त्याने बऱ्यापैकी सर्दी, खोकला, ताप कवर होतं, कमी होतं त्रास त्याचा. तर इथे लेप बनवण्यासाठी ना मी एक म्हणजे हे जायफळ वापरते. तर इथे मी हे जायफळ आहे ते उगाळून आता हे बरंच कमी होत आलं आहे, तर हेच वापरेन. असे जायफळ माझ्याकडे आणून ठेवले आणि हे खूप दिवस म्हणजे मला वाटतं तो लहान असतानाच आणलेलं होतं. आणि हे आहे वेखंडाची पावडर. तर ही आरामात तुम्हाला एखाद्या आयुर्वेदिक दुकानात किंवा आयुर्वेदिकचं दुकान किंवा मग मेडिकल इथे मिळू शकते आरामात. आणि आता जे लागणार आहे ते एक छोटा दगड मी घेतलेला आहे, म्हणजे माझ्याकडे होता पहिल्यापासून, तर हा आहे, त्याच्यावरतीच मी उगाळते, दुसरं काही माझ्याकडे वेगळं असं मोठा दगड नाही आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, थोडं थोडं याच्यावरती पाणी घेऊन पहिल्यांदा जे जायफळ आहे ते उगाळायचं आणि हेच आपल्याला याचाच लेप बनवायचं. हे बघा असं हे तयार होतं. तर आधी मी हे करून घेते आणि थोडंसं ते लिक्विडी ठेवते, कारण कसं आहे परत याच्यामध्ये आपल्याला वेखंडाची पूड मिक्स करायची आहे. तर कसं होईल, वेखंडाची पूड मिक्स केली तर ते पूर्णपणे घट्ट होऊन जाईल. आपल्याला लेप जो आहे तो थोडासा पातळच बनवायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित स्प्रेड व्हायला पाहिजे. कसं होतं ना, हे जर लावलं ना कपाळाला, छातीला, तर वासाने सुद्धा वासाने हे होतं की वेखंडाचा वास, जायफळचा वास, त्याने सर्दी खोकला त्यामध्ये आराम भेटतो. इव्हन ते तापावर सुद्धा वापरलं जातं. तर मी ह्याला ताप जरी आला ना शर्विलला तरीसुद्धा जायफळ उगाळून वगैरे देते, म्हणजे लावते, आणि त्याने बऱ्यापैकी त्याला फरक पडलेला आहे आत्तापर्यंत. त्याच्यामुळे मी हेच करत आले. तर आता इथे बघा अशा पद्धतीनं मी हे तयार केलं आहे. हे आपला ताजा लेप आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, कारण आपल्याला थोडंसं लिक्विडी करायचं आहे म्हणून, आणि त्याच्यामध्येच ही मी वेखंडाची पूड आहे तर ती अशी थोडीशी अगदी थोडी मिक्स करते. शक्यतो हे ना ताजा ताजा बनवूनच वापरायचा, त्यामुळे मी दररोज ना थोडं थोडं बनवते. तर थोडासा शिल्लक राहिलेला असतो, बट मी पुन्हा तोच दुसऱ्या दिवशी पुन्हा ताजा बनवतेच आणि तोच वापरते. तर आता इथे हा लेप आता तयार आहे. पण आता हा मी तुम्हाला लावून वगैरे नाही दाखवू शकत, फक्त मी तुम्हाला सांगते की हा कपाळाला आणि छातीला हा लेप मी लावते, कारण अजून तो जागा आहे. आणि हे ना <laughs> खूप तिखट असतं जायफळ, तर जोपर्यंत तो गाढ झोपी नाही जात आहे तोपर्यंत मी त्याला हे लावू शकत नाही, असं आहे. तर आता मी त्याची झोपण्याची वाट बघते आणि त्यानंतरच मग लेप लावणार.